नमस्कार. माननीय श्री संजय बर्वे सर यांच्या स्वरबंध भजन संस्था कल्याण यांच्या ऑनलाईन भजन संस्थेत मी वैशाली रवींद्र मुळे पनवेल येथून कार्यरत आहे. श्री संजय बर्वे सर यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आम्हा सर्वांना हा विषय दिला आणि विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री संजय बर्वे सर यांना मी प्रथम नमस्कार करते. गुरु परमात्मा परेशु ह्या विषयावर मी माझे मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. गुरु म्हटले की डोळ्यासमोर एक प्रतिमा येते. त्यामध्ये आपले आईवडील, बंधू भगिनी, मित्रपरिवार ही सगळी नाती सामावलेली असतात. आपण जन्माला आल्यापासून आपल्याला अनेक गुरु लागतात. त्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील होत, जे आपल्यावर उत्तम संस्कार करतात. त्यानंतर आपले शिक्षक जे आपल्याला उत्तम नागरिक होण्यासाठी घडवतात, तेही आपले गुरु असतात. असे अनेक गुरु आपल्याला जीवनात विविध टप्प्यांवर सापडतात. गुरु परमात्मा परेशु या संत तुकारामांच्या अभंगामध्ये गुरुलाच परमेश्वर म्हटले आहे. आपली सृष्टी ही देखील पंचतत्वांनी तयार झालेली असल्याने ह्या पंचतत्वात परमेश्वराचा वास असतो, म्हणजेच सृष्टी देखील आपला गुरु असते. सृष्टीकडूनही आपल्याला जीवनात बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. ईश्वराकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे गुरु. आयुष्याच्या एका टप्प्यावर पूर्वपुण्याईने आपल्याला आध्यात्मिक गुरु लाभतात आणि इथेच आपल्या जीवनाचा खरा प्रवास सुरू होतो. आपला जन्म नेमका कशासाठी झाला याचे मार्गदर्शन आपल्याला गुरूंची साधना केल्याने कळते. त्यासाठी आपल्याला जीवनात आध्यात्मिक गुरु करावाच लागतो. प्रत्यक्ष साधना केल्याने आपल्याला चांगली अनुभूती येते. साधना केल्यामुळे आपल्यातील सर्व षड्रिपूंचा नाश होऊन आपली वृत्ती सात्विक होण्यास मदत होते. आपल्यातील वाईट वृत्ती, दुसऱ्यांबद्दलचे वाईट विचार हे मनातून निघून जातात आणि मन आणि शरीर हे आनंदी होते. गुरूंना नेहमीच असे वाटत असते की आपल्या शिष्याने काळजीमुक्त होऊन आनंदी जीवन जगावे. एकदा का आपल्याला गुरु लाभले की ते आपली प्रगती करून घेतात, परंतु त्यासाठी साधना करणे हे गरजेचे आहे. जसे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तुम्ही माझी भक्ती करा, साधना करा, दुसऱ्यांच्या उपयोगी या, मी सतत तुमच्या पाठीशी आहे.
मला माझ्या जीवनातही गुरु लाभले. सर्वांना रामनामात गुंतवून ठेवणारे श्री गोंदवलेकर महाराज हे मला सद्गुरू म्हणून लाभले. महाराजांना एकच गोष्ट खूप प्रिय आहे, ती म्हणजे नामावर प्रेम करणे. सतत नामस्मरण करत राहा अशी प्रेमळ मागणी त्यांची भक्तांकडून असते. एका नामाशिवाय आपल्याकडून त्यांनी कसलीही अपेक्षा केली नाही. प्रत्येकाने नामामध्ये रंगून जा, कोणाचेही अंतःकरण दुखवू नका, आपले अंतःकरण शुद्ध ठेवा, हेच ते सर्वांना कळकळीने सांगत असतात. त्यांनी नामाचा प्रसार हा महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर कर्नाटकात, मध्य प्रदेशामध्येही केला आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते की सद्गुरू वाचुनी सापडेना मार्ग. अशा माझ्या सद्गुरूंना आणि श्रीगुरूंना मी नमस्कार करते आणि प्रार्थना करते की सर्व गुरूंची माझ्याकडून सेवा घडू देत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.